हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आहे हरतालिका, त्याच पूजा वगैरे केली आहे. आधी काही मला शूट वगैरे करायला वेळ नाही भेटला, कारण सकाळी मुहूर्त होतं साडेसहा ते साडेआठपर्यंत. त्यामुळे म्हटलं पूजा वगैरे सर्व काही बोलावं, तर त्यामुळे मस्त छान अशी पूजा झालेली आहे. तुम्ही ते बघू शकतात, मस्त पूजा वगैरे केली. आणि उपवास त्याला आता काही खाणार नाही आहे मी, तर फक्त पाणी वगैरे काहीच पिलेलं नाही अजून पूजा होईपर्यंत. त्यानंतर मग आता उपवासाला जे आहे फळं वगैरेच खाणार आहे. साबुदाणा कोणी खातं, गोड खिचडी, पण ती काही बनवणार नाही आहे. तर म्हटलं चला आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मस्त छान अशी पूजा झालेली आहे. आता पिल्लू पिल्लूला आंघोळ वगैरे घालायची आहे, कारण साडेआठपर्यंतच मुहूर्त होतं. त्यामुळे हरतालिकाची पूजा कशी केली, काय केली, त्याचा डिटेलमध्ये व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत. तर सकाळी लवकर उठले होते मी, जवळपास साडेपाचला. झाडून वगैरे घातले, आंघोळ वगैरे केली, त्यानंतर फरशी पुसलेली आहे. आणि तर जे साहित्य होतं ते सर्व काही काढून ठेवलेलं आहे. तरी पण काही ना काही विसरतं, त्यामुळे म्हटलं तरी पण काही ना काही विसरतंच पूजेमध्ये, तरी मी सर्व काही काढून ठेवलेलं. तिथं चौरंगवरती मी पांढरं वस्त्र अंथरलेलं आहे. सगळ्यांनाच माहीत आहे भगवान शंकरांना पांढरं वस्त्र हे सर्वात जास्त प्रिय आहे. त्यानंतर इथं जी नदीकडची रेती असते, वाळू असते, किंवा वाळू जर नसेल भेटली तर तुम्ही मातीचीही पिंड बनवू शकतात. इथं मी पिंड बनवून घेते. तर लास्ट इयरला वाळू काही भेटली नव्हती, त्यामुळे मग मी मंदिरामध्ये जाऊनच केलेली, कारण ही रेती नदीकडे असते, तिथून आणावं लागते किंवा मग मातीचीही केली जाते. पण मी लास्ट इयरला मंदिरामध्ये जाऊन केली आणि पहिले वापीला एक दोन वर्ष मी घरीच केलेली, त्या मावशी बनवायची तिथे जाऊन. त्यानंतर इथं मस्त छान अशी पिंड बनवून घेतलेली आहे. आणि त्यानंतर जे सखी आणि पार्वती आहे त्यांची जर मूर्ती असेल तर तुम्ही तीही ठेवू शकतात, पण माझ्याकडे नव्हती म्हणून मग मी रेतीचीच त्यांच्या पण प्रतिबिंब करून घ्यायची किंवा तांदूळाचे, तर ते ठेवलेलं आहे. त्यानंतर नागिनीचे पानं काही मला भेटलेच नाही, त्यामुळे मी तांब्याचे पानं ठेवलेले आहे. पाच पानं ठेवायचे, त्यावरती बदाम, सुपारी, हळकून, खारीक, त्यानंतर कॉईन ठेवायचे पाच. आणि इथं बाकीची जी पूजा आहे ती मी आता मांडून घेत आहे सर्व काही. तर माझी इथं मैत्रीण आहे, तर तिलाही करायची होती, तिची पहिलीच हरतालिकेची पूजा होती, तर मग आम्ही दोघी मिळूनच करणार होतो. तर इथं सर्व जे आहे मी साहित्य काढलेलं, तरी पण काही ना काही विसरत होतं. काही माझ्याकडे एक म्हणजे हळकुंड एकच होतं, बाकीचे काही मला सापडले नाही, जे होतं तेवढं ठेवलं. तर छान अशी पूजा मांडून घेतली. आणि मंदिरामध्ये पण अशीच असते, मंदिरामध्ये लेट होती आणि मुहूर्त एकदम सकाळी होते साडेआठपर्यंत, म्हणजे आठ पस्तीसपर्यंत. त्यामुळे म्हटलं चला घरीच करूया. त्यानंतर जी वस्त्रमाळ असते ना त्याला आपल्याला भस्म लावून घ्यायचा आहे आणि जी पिंडीवरती अर्पण करायची आहे. तर अभिषेक म्हणाल तर इथं फक्त आपल्याला दुधाचा आणि थंड पाण्याचा अभिषेक करायचा आहे. आणि ही मूर्ती जी सॉरी पिंड जी आहे ती मातीची असल्यामुळे आपण जास्त काही अभिषेक करू शकत नाही. तिथं मी फुलंच वाहून घेते पहिले एकदा.
अष्टीगंध, त्यानंतर सॉरी भस्म वाहून घ्यायचा. त्यानंतर फुलांनीच अभिषेक करणार आहे, कारण मग खूप जास्त आपण यावरती नाही करू शकत, त्यामुळं फुलांनीच जे आहे ते मी पाण्याचा आणि दुधाचा अभिषेक करून घेतला. त्यानंतर सखी पार्वती त्यांना पण हळदी कुंकू व्हायचं, त्यानंतर फूल व्हायचं, छान अशी पूजा करायची, त्यांची ओटी भरायची. तर हे जे ओटीचं सामान आहे ते आणलेलं होतं ते ठेवलं दोघींनी आणि छान अशी पूजा करून घेत आहोत. तर तिची पण पहिलीच हरतालिकेची पूजा होती, तर माझी जवळपास आता सहावी आहे. तर मस्त छान असं हळदी कुंकू सर्व काही पूजा वाहून घेतलं, फुलं वाहून घेतले आणि मस्त इथं जी आहे महादेवाची पिंड तयार झालेली आहे. तर म्हटलं फोटो काढून घ्यावं, कारण मग त्यामध्ये आपण बेलपत्र, त्यानंतर सर्व काही जी पत्री वगैरे वाहिल्यानंतर मग पिंड काही जास्त करून दिसणार नाही, पण ती पत्री मोकळी करूनच सोड ठेवायची, तसं पॅक करून नाही ठेवत, त्यामुळे मग आम्ही अशी ठेवली, कारण की मग ती मागे ठेवली असती तर महादेवाची जी पिंड आहे भोलेनाथ बाबांची मस्त छान अशी दिसली असती आणि खूप सुंदर अशी म्हणजे घरी पिंड केली ना तयार तर खूप छान अशी पूजा झाली, खूप छान वाटलं. आणि मंदिरामध्ये खूप घाई गडबड होती, एकाच असतं आणि खूप जास्त काही म्हणजे वेळ भेटत नाही, खूप घाई गडबड होऊन जाते, त्यामुळे मग छान अशी घरी मस्त झाली आणि छान वाटलं. मेन म्हणजे पूजा केल्याचं समाधानही होतं आणि मंदिरामध्ये बारा वाजता होती, त्यामुळे म्हटलं सकाळीच मुहूर्त आहे तर सकाळीच करून घेऊया. तर इथं मस्त छान अशी पूजा करून घेतली. त्यानंतर अभिषेक केला दुधाचा आणि त्यानंतर थंड पाण्याचा, त्यानंतर बेलपत्र वाहिले, त्यानंतर हे घेवड्याचं पान आहे ते वाहिलं. तुम्हाला फुल भेटलं तुम्ही तेही वाहू शकता. त्यानंतर ही पत्री आहे, सर्व पानं आहे त्याच्यात आंब्याचे, कण्हेर वगैरे जे काही असतं हरतालिकेच्या पूजेमध्ये ते आहे, दुर्वा वगैरे सर्व काही. तर हे सर्व एक एक करून वाहून घ्यायचं. तुम्ही पॅक ठेवलं असतं तर व्यवस्थित म्हणजे पिंड वगैरे दिसली असती, पण ती मोकळी करूनच ठेवायला लागते, म्हणून मग मी अशी ठेवली. तर छान अशी एक एक करून सर्व काही वाहून घ्यायचं. त्यानंतर नैवेद्यामध्ये तुम्ही एकाच प्रकारचं पाच फळं ठेवू शकता किंवा वेगवेगळ्या प्रकारचे पाच फळं ठेवू शकता. तर इथं छान असं जे आहे मी पूजा करून घेतली आम्ही दोघींनी. आणि त्यानंतर इथं दूध, त्यानंतर थंड पाणी वगैरे सर्व काही ठेवलं, दिवा वगैरे पण लावलेला आहे. तर मस्त छान अशी पूजा केली. आणि त्यानंतर मग सगळ्यात लास्टला आपल्याला कहाणी जी आहे हरतालिकाची कहाणी वाचायची आहे आणि त्यानंतर मग आरती करायची आहे. तर माझ्याकडे काही पुस्तक वगैरे नाही आहे, तर ती मोबाईलमधूनच वाचणार आहे. त्यानंतर प्रसाद मी म्हटलं तुम्हाला तसं प्रसाद ठेवते, तर प्रसाद वगैरे ठेवला आणि तिची पहिली असल्यामुळे मग नारळ वगैरे वाहिलं जातं तर तेही ठेवलं. तर याची उत्तरपूजा कशी करायची आहे तर सकाळी उद्या वेळ भेटला तर मी नक्कीच तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करेन किंवा मग आज संध्याकाळी. पण सध्या गणपती बाप्पा वगैरे बाकीचं डेकोरेशन वगैरे त्यामध्ये खूप वेळ जातो, त्यामुळे वेळ काही भेटत नाही. तर इथं छान अशी जी पूजा आहे आमची झालेली आहे. तर तुम्ही कशी पूजा केली नक्की कमेंट करून सांगा. आता त्यानंतर मग इथं मी कहाणी वाचते.
हरतालिकेची एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले.
होते. पार्वतीने शंकराला विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्र व्रत असं कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असतं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याने आपल्या पदरी पडेल हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवतात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्र त्याप्रमाणे हरतिलकी हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. तु ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस. ते एक हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस तेच मी तुला आता सांगतो. लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलं. चौसष्ट वर्ष तर झाडांची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं. अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना त्याला चिंता पडली. इतक्यात तेथे नारदमुनी आले. हिमालय हिमालयाने त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी. तोच तिचा योग्य नवरा आहे. त्यानेच तुला तुझकडे मागणी करण्यास पाठविलं आहे. म्हणून येथे मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत हकीकत कळविली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांची ही गोष्ट तुला वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस असं पाहून तुझ्या सखीने रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवावाचून तुला दुसरा पती करणे नाही असा असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. त्याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखींनी एका घोर अरण्यात नेलं. तेथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलंस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्याने इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुझी माझे पती तुम्ही माझे पती व्हावं, याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढं दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जित केली. मैत्रिणीसह त्याचं पारायण केलं. इतक्यात तुझे वडील तेथे आले. त्यांनी तुला इकडं पळ पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी आले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केले. अशी या व्रताची तुझ्या तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असे म्हणतात. लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, दिसे कंठकाळ त्रिलोकी ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथून या वाहे निर्मळ झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळीतो हरली भवचिंता. जय देव जय देव. कोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक रामदास अवतारी.
जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळी तो हरली भवचिंता. जय देव जय देव. मच्छिंद्र अबुधर्तमान चौकी स्वभाव करोमि यज्ञं सकल स्मरस्मै नारायणामि समर्पयामि. अच्युत केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवन भवानी सहितं नमामि. मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वजे मंगलं मंगलं पुंडरीकाक्ष मंगलं धनोहरे. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. इथे आरती ठेवायची खाली, त्याला पाणी फिरव थोडंसं आणि देवाला द्यायची. दे आता देवाला शिवायची. एक मिनिट. तर सकाळी काय वेळ नाही भेटला व्हिडिओ शूट आणि चालू करायला तुमच्यासोबत बोलण्यासाठी. तर म्हटलं हिला पूजा वगैरे करावं, कारण मुहूर्त होतं सकाळी साडेसहा ते साडेआठपर्यंत, त्यामुळे पूजा वगैरे केली आहे. मस्त पूजा वगैरे केलेली आहे, सगळं काही आवरलं, पूजा झाली. पिल्लू उठल्या तर पिल्लूला आंघोळ घालते आणि जेवढं सामान भेटलं तेवढं आणलेलं होतं आणि बाकीचं मग आता म्हणजे ब-, जवळपास सगळं भेटलं होतं, फक्त जे बेल होतं ते बेलाचं बेल असतं ना मोठं ते नाही भेटलं. आणि हे जे नागिनीचे पानं आहे ते काल नव्हते आणि आज जाण्यासाठी तर कोणी नव्हतं, कारण पिल्लूचे बाबा गेले ऑफिसला आणि इथं जवळ पण नाही त्यामुळे. तर मस्त छान अशी पूजा वगैरे झालं. आता बाकीचं काम आवरते आणि उपवासासाठी तर मी काही खाणार नाही, फ्रूट वगैरे खाल्लं तर खायला, अजून चहा पाणी काही पिलं नाही. आता पूजा झाली, चहा वगैरे की करते, पाणी वगैरे पिते. आणि आमच्याकडे पूजा झाल्यानंतर मग गोड खिचडी असतात ती खाते, पण मी नाही खात, मी फक्त आपलं फ्रूट वगैरे तेच खाते. आणि मग बाकीचं आता आवरते, पिल्लूला आंघोळ वगैरे घालायची आहे. आणि ही नवीन साडी आहे, हिच्यावरचं ब्लाऊज काही शिवून झालं नव्हतं त्यामुळे ते नाही घातलेलं आणि यावरती नवीन ब्लाऊज आणायचं आहे. त्यामुळे आता मी ग-, गणपती बाप्पासाठीची साडीचं आणि ब्लाऊज शिवायला टाकलेलं आहे, ते आणणार आहे. बघू आता कोणती घालत, लाल शक्यतो विसर्जनाच्या दिवशी घालणार आहे, उद्या कोणती घालत ते तुमच्यासोबत शेअरच करेल. तर मस्त छान अशी पूजा झाली आहे. याचं विसर्जन कसं करायचं काय करायचं मी तर तुमच्यासोबत शेअर करेलच, आज नाही करायचं उद्या करायचं आहे, बाकी मग शेअर करणारच आहे. त्यानंतर जे हे नवीन मंगळसूत्र आणलेलं होतं ते घातलेलं आहे, तर कसं दिसतं तेही सांगा, मी तर पुढं व्हिडिओ लावेल. कानातले होते पण कानातले नाही घातले याच्यावरती. सो असं असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक शेअर लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.